धन्यवाद. चला मैदान क्रमांक 1 देखील या ठिकाणी सुरू होतोय. कमलेश्वर सुतारपाडा वर्सेस भैरवनाथ शहाबाज हा सामना मैदान क्रमांक 1 वर मात्र सुरू झाला. 2 साठी Omkar Veshvi वर्सेस Jay Hanuman Chari हा सामना देखील मैदान क्रमांक 2 वर सुरू झाला. पुढील संघ 1 साठी मरीदेवी पेझारी वर्सेस संत तुकाराम दहेम आणि 2 साठी जय हनुमान कोपर वर्सेस म्हसोबा युवक शहापूर आपण तयार राहायचं आहे. पुन्हा एकदा अर्थात सामना मध्यंतरासाठी थांबलेला आहे. 0606 0606 अशा गुणफलकांवर सामना मध्यंतरासाठी थांबतोय तो म्हणजेच कमलेश्वर सुतारपाडा वर्सेस भैरवनाथ शहाबाज. आता मात्र मध्यंतर नंतरचा प्रवास पाहायचा आहे. कबड्डी म्हणजेच श्वास, कबड्डी म्हणजेच ध्यास आणि कबड्डी म्हणजेच प्रवास. हा प्रवास मात्र खऱ्या अर्थानं आपण कबड्डीचा सुरू झालेला पाहतोय आणि ह्या प्रवासामध्ये अर्थात आपलं सर्वांचं सहकार्य हे तितकंच महत्त्वाचं आहे, कारण कबड्डीला मनापासून जपणारी आपण सर्व मंडळी आहोत. म्हणून एकाच ठिकाणी एकाच स्पर्धेला एक रूपानं ही कबड्डी स्पर्धा आपण पार पडत असताना पाहतोय. ह्या कबड्डी स्पर्धेचा आपण आनंद घेत असताना पाहतोय. तिकडे मात्र अनुराग सिंग याचा खेळ अर्थात प्रतिस्पर्धी संघ जय हनुमान चरी आणि त्याचा खेळाडू अर्थात ऋतुराज. पुन्हा एकदा राज आपल्यासाठी राहुल जाधव यांच्याकडून 500 रुपयांचं बक्षीस आहे, परंतु एक गुण मात्र आपल्याला मिळवावा लागेल. एक गुणांची मात्र अट आहे. आपण जर एक गुण प्रतिस्पर्धी संघातून मिळवला तर आपल्यासाठी रोख 500 रुपयांचं बक्षीस मात्र आलेलं आहे राहुल जाधव यांच्याकडून. पाहायचा राज गजणे यांचा खेळ. राज मात्र रिक्त हस्ते आपल्या प्रांगणामध्ये परततोय. कबड्डी खेळातील सामर्थ्य, कबड्डी खेळातील ताकद, कबड्डी खेळातील शक्ती मात्र प्रत्येकालाच दाखवायची आहे आणि हे अजमावण्याचं ठिकाण म्हणजेच आजची कबड्डी स्पर्धा. 13 बाय 10च्या मैदानामध्ये आपल्याकडे असलेलं कबड्डीचं संपूर्ण कौशल्य आज मात्र ह्या मैदानावर प्रेझेंट करायचं आहे, मैदानावर मात्र सादर करायचं आहे आणि रसिक मनाच्या गळ्यातील ताईत मात्र आपल्याला बनायचं आहे. आणि हाच खेळ आपल्याला आज या दिवसामध्ये, आजच्या ह्या रजनीमध्ये आपल्या संघासाठी, आपल्या गावासाठी मात्र आपल्याला खेळायचा आहे. नक्कीच या स्पर्धेसाठी सुरू झालेली झुंज ही मात्र खऱ्या अर्थानं वाखाणण्याजोगी आहे, खऱ्या अर्थानं पाहण्यासारखी आहे. आणि कारण नामांकित 32 संघ या कबड्डी स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. जर आपण भाग्यपत्रिका पाहिली तर प्रत्येक भाग्यपत्रिकेमध्ये असा कोणत्याही प्रकारचा तेवढी तफावत जाणवत नाहीये. प्रत्येक सामना हा साधारणतः जवळपास 1, 2, 3च्या दरम्यामध्ये त्या ठिकाणी खेळत असताना आपण पाहतोय. तिकडे मैदान क्रमांक 2 वर देखील आपण ओंकार Veshvi Jay Hanuman Chari या दोन संघातील खेळ पाहतोय. 3-5 असा गुणफलक आहे. पुन्हा एकदा त्या ठिकाणी अनुराग सिंग हा चढाईसाठी सज्ज होतोय. एक उंच पुरा, परंतु कबड्डी क्षेत्रातील खऱ्या अर्थानं ज्यानं मर्दुमकी अनेक मैदानावर आपण दाखवली, तेवढ्याच चाणाक्षपणे तितक्याच चलाखीनं त्या ठिकाणी नेहमी चढाई करणारा खेळाडू म्हणजेच अनुराग सिंग पुन्हा एकदा एका गुणांची भर आपल्या संघासाठी करतोय. आता मात्र राहुल प्रतिस्पर्धी संघावर मात करण्यासाठी स्वार मात्र झालाय तो म्हणजेच राहुल.
या दरम्यान कुमार सुहान कौस्तुभ धुमाल यांच्याकडून 501 रुपयाची देणगी आलेली आहे. कुमार बाजूला खूप चांगल्या लढती या ठिकाणी असेल.
आला विपिनदा पण आला त्यांचा.
पुन्हा एकदा राज यावेळेला रेडवरती आहे. 500 रुपयाचं पारितोषिक त्याच्यावरती लावलेलं आहे जाधव साहेबांनी. मात्र तो रेडवरती पॉईंट प्राप्त करण्यासाठी तिसऱ्यांदा आलाय. तिसरी रेड असेल त्याची आतापर्यंतची. 2 रेड खाली केल्या होत्या, तिसऱ्या रेडवरती पुन्हा एकदा तो रिक्त हाताने जातोय. प्रयत्नांची पराकाष्ठा, मात्र डिफेन्स मजबूत आहे. शाबाज संघाचं डिफेन्स खूप चांगला आहे, मजबूत आहे. तर क्रीडांगण क्रमांक 2 वरती आपण बघतोय 7-7 ऋतुराज रेडवरती. यावेळेचा जबरदस्त रेड, 1 2 3 सुपर रेड. ऋतुराज यांची जबरदस्त रेड आपल्याला बघायला मिळतोय. नजर हटी दुर्घटना घटी अशा प्रकारची रेड आपण इकडे बघितला. राईड या ठिकाणी डिफेंडर्स हे या ठिकाणी अगदी तिकडे पाहिला तर अनुराग सिंगची वेगवान
खेळ इकडे मात्र ऋतुराजनं ज्या गतीनं चढाई केली होती त्याच गतीवर खऱ्या अर्थानं प्रत्युत्तर देण्याचं काम मात्र अनुराग सिंगच्या चढाई एक धारदार चढाईनं मात्र त्या ठिकाणी केलं. असाच बहारदार नजराणा मात्र प्रत्येक वेळेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. मैदान क्रमांक 1 असेल किंवा मैदान क्रमांक 2 असेल, परंतु ही कबड्डी स्पर्धा अतिशय प्रेमानं आणि चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी खेळणं आणि खेळवणं ही देखील आपली जबाबदारी असणार आहे. नक्कीच या ठिकाणी प्रत्येक खेळाडू कसोशीनं प्रयत्न करतोय, प्रयत्न अंती परमेश्वर हे मात्र बीज या ठिकाणी खऱ्या अर्थानं सत्यात उतरवण्याचा प्रयत्न करतोय. आता मात्र गजने करण गजने एक गुण आपल्या संघासाठी मिळवतोय. कधी इकडे तर कधी तिकडे अशी मात्र या ठिकाणी प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू आहे. प्रत्येक खेळाडू आपलाच संघ जिंकाव्या हेतून त्या ठिकाणी मात्र प्रयत्न करतोय. केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे. मित्रांनो, हेच महत्वाचं आहे. आपल्याला सुरुवात तर करायची आहे, आपल्याला तर हिंमत तर दाखवायची आहे या मैदानावर, आणि जो हिंमत दाखवणार तोच खऱ्या अर्थानं किंमत मिळवणार. आणि अशा हिमतीचा खेळ हा किमतीवर मात्र येतो, कारण आपली किंमत सिद्ध करण्यासाठी हिंमत मात्र दाखवावी लागणार आहे. पुन्हा एकदा कर्ण गजने मैदान क्रमांक 1 वर भैरवनाथ शहाबाद या संघाबरोबर चढाई करत असताना आता पुन्हा एकदा एक गुण आपल्या संघासाठी मिळवतोय.
आघाडीचं रूपांतर पिछाडीत करायचं आहे, पिछाडीचं रूपांतर आघाडीमध्ये करायचं आहे आणि अशासाठी खऱ्या अर्थानं हा खेळ मात्र सुरू झाला आहे. आपण सर्व या खेळाचे साक्षीदार आहोत. मैदान क्रमांक 1 वर देखील पाहतो आणि मैदान क्रमांक 2 वर देखील झुंझार रण झुंझार खेळ देखील आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा अनुराग सिंग चढाईच्या साठी मात्र सज्ज होतोय, स्वार होतोय तो Jay Hanuman Chari संघाच्या प्रांगणामध्ये. पुन्हा एक गुण आपल्या संघासाठी मिळवणार का? आणि अनुराग सिंग हा खऱ्या अर्थानं या चढाईमध्ये यशस्वी आणि आता मात्र एकीचं बळ आणि सांघिक शक्ती काय असते हे भैरवनाथ शहाबाद संघानं मात्र या ठिकाणी दाखवून दिले. मागील 2 चढायांमध्ये खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी यशास पात्र ठरलेला खेळाडू आता मात्र चारी मुंड्या चीत होतोय, आता मात्र त्याला अडवलं जातोय, आता मात्र त्याला पकडलं जातोय. हे देखील आपल्याला पाहायचं. 14-9 असा गुणफलक आपण स्कोअर बोर्डवर त्या ठिकाणी लागलेला पाहतोय. कुठेतरी वेळ काढण्याचा प्रयत्न अर्थात भैरवनाथ शहाबाद या संघाकडून केला जातोय, परंतु वेळ निघेल का हे देखील आपल्याला पाहायचं आहे. या बात इथे मात्र 2 गुणांची भर आपल्या संघासाठी मात्र भैरवनाथ शहाबाद या संघाकडून घेतली जाते. आता मात्र राज गजणे दैदिप्यमान खेळी आपल्याला इथे मात्र मैदान 1 असेल किंवा मैदान 2 असेल त्या ठिकाणी अगदी शांततामय वातावरणामध्ये आपण पाहतोय या कबड्डीचा खऱ्या अर्थानं अनुभव घेतोय आणि हाच अनुभव अनेक खेळाडूंच्या गाठीशी बांधला जातोय पुढच्या स्पर्धा खेळण्यासाठी. कारण अनुभव हाच गुरु असतो. वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये वेगवेगळे अनुभव आलेले खेळाडू आज मात्र एक वेगळ्या पद्धतीची खेळी मात्र या ठिकाणी करून आपल्या संघाला शेवटच्या संघामध्ये शेवटच्या सामन्यामध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार का? विनंती असेल सर्व संघांना, आपुलकीची कबड्डी आहे, आपली कबड्डी आहे, आत्मसन्मानाची कबड्डी आहे, अलिबागची कबड्डी आहे, रायगडची कबड्डी आहे. हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. खऱ्या अर्थानं हीच भावकी आणि हेच प्रेम आपण प्रतिस्पर्धी संघाच्या खेळाडूवर दाखवणं देखील तितकंच गरजेचं आहे. 17-10 असा गुणफलक, तिकडे देखील 19-17 असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र जवळपास आशेचं रूपांतर निराशेमध्ये होणार का? जवळपास मला वाटतं त्या ठिकाणी कमलेश्वर सुतारपाडा आणि भैरवनाथ शहाबाज या संघांमध्ये झालेला खेळ आणि नक्कीच भैरवनाथ शहाबाज हा संघ मात्र विजयास पात्र ठरतोय. कुठेतरी नाराजीचा सूर कमलेश्वर सुतारपाडा या संघाच्या बाजूने हितचिंतकांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. चला मैदान क्रमांक 1 वर चालू सामना संपतोय आणि त्या ठिकाणी यायचं आहे मरीदेवी पेझारी वर्सेस संत तुकाराम दहेन या दोनही संघांना मैदान क्रमांक 1 वर हजर व्हायचं आहे.
चला मरीदेवी पेझारी वर्सेस संत तुकाराम दहेर. मरीदेवी पेझारी प्रितेश म्हात्रे, चला आपला संघ घेऊन मैदानाकडे चला. मरीदेवी पेझारी वर्सेस संत तुकाराम दहेर मैदान क्रमांक 1 साठी. मैदान क्रमांक 2 वरचा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय हनुमान कोपर वर्सेस म्हसोबा योग शहापूर आपण देखील तयार राहायचं आहे. आता मात्र कोणत्याही संघानं कोणत्याही प्रकारचा विलंब न करता आपण मैदानावर उपस्थित व्हायचं आहे.
बाहेर आहे, वारंवार रेड करतोय, सलग रेड करतोय आणि स्टॅमिना जर बघितला तर एक जबरदस्त स्टॅमिना अनुराग सिंगकडे आहे. पहिल्यांदा तो कोर्टच्या बाहेर आहे, त्याचा फायदा आता मात्र जय हनुमान चरी संघ उठवणार का? यावेळेला मात्र राहुल रेडवरती होता. राहुलची रेड आपण बघितली. 21-13 अशा फरकाने मॅच म्हणजे एक गुण त्या ठिकाणी प्राप्त करतो. 21-14 असा मॅच सेकंड हाफमध्ये आपण बघतोय. 14 गुणांवरती आहे तो जय हनुमान चरी, तर 21 गुणांवरती आपण पाहतोय ओमकार Veshvi या संघाला. अनुराग सिंगच्या वारंवार सक्सेस रेड बघितल्या, प्रत्येक रेडवरती त्यांनी पॉईंट मिळवला आणि त्याने 21 हे गुणफलक त्या ठिकाणी नेऊन ठेवलेला आहे. पहिल्यांदा कोर्टच्या बाहेर गेलाय अनुराग सिंग आणि त्याचा फायदा आता राहुल या ठिकाणी उठवतो का पाहायचं आहे. सलग दुसरी रेड राहुल नाही, राहुल आहे, राहुल भोईरची रेड आहे. जर्सी नंबर 7 आपण बघतोय. सलग दुसऱ्यांदा बोनसची कमाई करून गेलाय. लागोपाठच्या दुसऱ्या रेडवरती दुसरा बोनस पॉइंट राहुल या ठिकाणी प्राप्त करतोय. अनुराग कोर्टच्या बाहेर आहे आणि त्याचा फायदा आता या ठिकाणी उठवण्याचा प्रयत्न. जबरदस्त किकचा प्रयत्न, सौरभ वरती आक्रमण होतं. जर्सी नंबर 5 लेफ्ट कॉर्नर वरती सौरभ आहे. यावेळेला अगदी डीप मध्ये मात्र चपलता बघा, वेगाचा बादशाह या वेळेला सुद्धा 21 अशा फरकाने मॅच जिथे आहे. आता मात्र 5 गुणांची आघाडी या वेळेला प्राप्त होतोय. ऋतुराज रेडवरती 5च्या डिफेन्समध्ये बोनस ऑफ आहे. ऋतुराजची रेड वेशवीच्या कोर्टवरती. वा लाजवाब, अप्रतिम डबल थाय होल्ड Veshvi संघाचा अमोल नलावडे याचा डबल थाय आपण बघितला आणि ऋतुराजला कोर्टच्या बाहेर पाठवलाय. आता मात्र नवसंजीवनी घेऊन पुन्हा एकदा अनुराग सिंग कोर्टवरती आलाय, जो वेगाचा बादशाह ओळखला जातोय, वेगवान रेडसाठी ओळखला जातो तो अनुराग सिंग. सलग रेड त्याच्या बघितला आणि सलग रेडवरती सक्सेस रेड केली. आतापर्यंत त्याने केलेल्या बऱ्याचशा सक्सेस रेड आणि त्यामुळे 22-16 असा फरक या मॅचमध्ये शकतोय हे राहुलला माहित आहे आणि अशा वेळेस तो रेडवरती येतोय. शेवटची काही मिनिटे पुकारले, त्यावेळेला डाईव्ह मारला होता, मात्र डाईव्ह चुकलाय. लेफ्ट कॉर्नरचा जर्सी नंबर 3 मनीष त्या ठिकाणी होता आणि मनीषचा डाईव्ह चुकलेला आहे आणि एक गुणाची कमाई करून राहुल आपल्या कोर्टवरती परतलाय. 18-22, 4 गुणांचा फरक आता आहे या मॅचमध्ये. अनुराग सिंग या मॅचला मात्र थोडंसं संत करतोय. रेड अगदी सावध सुरू केलेली आहे. शेवटची काही मिनिटे आहेत आणि अशा वेळेस 4 गुणांची आघाडी आहे, ती टिकून ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी अनुराग सिंग करणार का? पुन्हा एकदा सलग तिसरी रेड, चौथी रेड असणार आहे. पहिल्या 2 रेडवरती बोनस, दुसऱ्या रेडवरती पॉइंट, तिसऱ्या रेडवरती आणखीन एक पॉइंट, चौथ्या रेडवरती अजून एक पॉइंट. सलग 4 रेड सक्सेस केल्या राहुल भोईरने. लागोपाठच्या 4 रेडवरती एक एक पॉइंट प्राप्त करून गुणफलक 19-22 अशा फरकाने 3 गुणांची आघाडी आता Veshvi संघाकडे. अनुराग सिंगची रेड यावेळेला मात्र अनुराग सिंग अगदी डीप मध्ये रेड करतोय. शेवटचा मिनिट पुकारलेला आहे तिकडे. 22-19 अशा फरकाने मॅच आपण बघतोय, जेथे ओमकार Veshvi विरुद्ध Jay Hanuman Chari क्रीडांगण क्रमांक 2 वरचा मॅच अत्यंत जबरदस्त असा मॅच. पाचवी रेड यावेळेला पुन्हा एकदा एक गुणाची कमाई करून गेलाय राहुल. 20-23 असा फरकाचा मॅच आपण बघतोय. एका बाजूला राहुल भोईर, दुसऱ्या बाजूला अनुराग सिंग असे द्वंद्व क्रीडांगणावरती सुरू आहे. आता मात्र या मॅच मध्ये 3 गुणांची आघाडी. शेवटचा क्षण या मॅच मधले Veshvi संघ या मॅच मधून आघाडी प्राप्त करतोय. अनुराग सिंगची वेगवान रेड आपण बघितली आणि वेगाचा बादशाह म्हणून आज त्याने केलेली कामगिरी खूप महत्वाची आहे. ही 6वी रेड या वेळेला पुन्हा एकदा राहुल रेडवरती आहे. झुंज सुरू आहे दोघांच्या मधले, काय होणार? राहुल विरुद्ध त्या ठिकाणी जो डिफेंडर्स आहे अमोल नलावडे यांच्यामधली झुंज संपली आणि हा सामना 21-23 अशा 2 फरका.